मग तडीपार करून काय होणार साहेब? मकोका लावून त्याला कायमस्वरूपी बंदोबस्त करावा लागेल, नाहीतर हा पुढच्या पिढ्या खराब करतोय. ह्यातनं लहान मुलं साहेब मरतायत.
तर करीन ना, असेल तर करीन.
का बोलू?
मी 100% सांगतो, तुम्ही काळजी करू नका. मी काही कुठला गटातटाचा काही बघणार नाही, हे असं आम्ही सहनच करणार नाही आणि त्या पद्धतीची कारवाई करीन. तुम्ही जर 4-5 गुन्हे आहेत ते तुम्हाला माहिती असेल तर त्याची माहिती मला द्या.
हो हो.
मी अधिकाऱ्यांना उद्याच बोलवतो, मंत्री महोदयांना बोलवतो आणि पुढची कारवाई करतो.
या निमित्तानं सन्माननीय सदस्य ते मगापासून विचारतात की ही जी पूर्ण टोळी आहे, या टोळीवर मोकोकाच्या अंतर्गत आपण कारवाई करणार का? आणि याचा धाक, जसं मगाशी दादाने उत्तर दिलं, आम्ही असं सुतासारखं सरळ करू, आपण दादाचे अनुयायी आहात.
मकोका लावत असताना नानासाहेब पटोले आपल्याला माहिती आहे की पहिले 3-4 किमान त्यांच्यावर गुन्हे असावे लागतात. अध्यक्ष महोदय, आता मंत्री महोदयांनी सांगितलं तसं मी स्वतः ह्या केसमध्ये लक्ष घालतो आणि पहिले त्यांच्यावर 4-5 गुन्हे जर असतील तर मकोका लावण्याच्या करता जी पाठीमागची पार्श्वभूमी तयार करायला लागते ती जर झालेली असेल तर मकोका लावण्याच्या बद्दलची पण कारवाई करण्यात येईल.
शिवचैतन्य ज्ञानेश्वर पवार, राहणार खेडवाळवणी, वय वर्ष 8, हा कीर्तनकार होता मुलगा. ह्याला ह्या अशा दुधाच्या भेसळीमुळं त्या ठिकाणी कॅन्सर होऊन तो वारला.
त्याच्यानंतर असे तुम्ही नाव
पवार साहेब बोलू द्या हो, तुमचंच आहे प्रश्न आहे, त्यांच्यावर कारवाई होत नाही. आणि साहेब याला ललित भाई नावाचा एक नामक माणूस आहे जो इराणवरनं ह्याला लागणारे केमिकल पुरवतो. आणि मग त्या ठिकाणी एक इंदापूर तालुक्यातली डेअरी आहे, त्या डेअरीतला केमिस्ट साळुंके आहे. अशी लोक आहेत जी आमच्यापर्यंत माहिती आहेत, पण पोलीस मात्र त्यांना सह आरोपी करत नाहीत. अशा लोकांना मकोका लागणार का?
इकडचं एक, इकडचं एक, इकडचं एक.
ह्यांच्यावर काय कडक कारवाई होणार? आणि तो सराईत गुन्हेगार आहे, गेले 5 वेळा त्याच माणसावरती त्या ठिकाणी होतंय. आणि तिथली ग्रामपंचायत, तिथले काही स्थानिक नेते, राजकीय पुढारी ह्याला सर्वत्र त्याला पाठीशी घालतात.
आदरणीय सदस्य महोदयांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला का जो काही सराईत गुन्हेगार आहे त्याच्यावर आतापर्यंत 4 वेळा गुन्हे दाखल झालेत आणि आता 21/2ला जो काही गुन्हा दाखल झाला त्यावेळेला त्याच्यातला सचिन अरुण फाळके याला ताब्यात घेऊन संबंधित जे काही जाधव आहेत ते आणि त्याची मिसेस फरार झाले आणि सचिन फाळके हा आताही जेलमध्ये आहे. यांचा दोघांचा तपास त्या ठिकाणी सुरू आहे. असे एकूण 5 आरोपी त्या ठिकाणी ते दोषी आहेत. आता ह्या वेळेला तरी पोलीस तपास अधिकारी सागर कुंजीर API हे त्यांचा तपास करतात. मोबाईल ट्रॅक करण्याचं काम चालू आहे. ज्याही वेळेला तो सापडला जाईल लवकरात लवकर सापडून त्याला तडीपार करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतोय.
तो ड्रायव्हर आहे, त्याच्या गाडी मालकाला त्या ठिकाणी गुन्ह्यात आपण केलेलं नाही आणि तडीपार करणे. आणि हा माणूस साधारण सराईत आहे 2016 पासून, हा इंदापूर पुणे जिल्ह्यात जाणार, तिथं करणार, हा मुंबईमध्ये करतोय, बीडमध्ये करतोय, असे बरेच वेळा त्याच्यावर सापडले. मग तडीपार करून काय होणार साहेब? मकोका लावून त्याला कायमस्वरूपी बंदोबस्त करावा लागेल, नाहीतर हा पुढच्या पिढ्या खराब करतोय. ह्यातनं लहान मुलं साहेब मरतायत, कॅन्सर सारखे आजार 7-7, 8-8 वर्षाच्या मुलाला होत आहेत आणि आपण तडीपारीसारखी साधी कारवाई करणार, हे काय योग्य आहे का साहेब?
महाराज, त्यांनी प्रश्न असा विचारला, एक मिनिट, एक मिनिट अध्यक्ष महाराज, त्यांनी प्रश्न असा विचारला की ते ड्रायव्हरच्या नावाने गुन्हे दाखल केले.
नानासाहेब पटोले.
त्यांचा मूळ प्रश्न आहे की ड्रायव्हरच्या नावाने आपण गुन्हे दाखल केले, जे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांना मोकोकाच्या याच्यामध्ये, कारण की ही सगळं ग्रुपनी हे काम करतात, लोकांच्या जीवनाशी खेळतात. आपण मंत्री महोदय, आपण संवेदनशील आहात, माझ्याबरोबर काम केलेलं आहे, आपण तिकडे बसलो होतो, आपण सोबत काम केलं, आपण संवेदनशील आहात. ही जी ना बिघडले नाही म्हणत आहे, काही पण बोलतोय मी. आपल्याला या निमित्तानं सन्माननीय सदस्य ते मगापासून विचारतात की ही जी पूर्ण टोळी आहे, या टोळीवर मोकोकाच्या अंतर्गत आपण कारवाई करणार का? आणि याचा धाक, जसं मगाशी दादाने उत्तर दिलं, आम्ही असं सुतासारखं सरळ करू, आपण दादाचे अनुयायी आहात. आणि म्हणून मी हा
मंत्री महोदय, त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की त्यांच्यावर मोका लावणार का?
नानांनी आणि सन्माननीय पटेल साहेबांनी जे काही सांगितलं मोकोकाच्या संदर्भात आणि दादांचा मी अनुयायी असंही नानांनी सांगितलं, तर मुख्यमंत्री महोदय, अन्न प्रशासनचे जे काही प्रमुख आणि मी मंत्री म्हणून दादा शिंदे साहेब असे एकत्र बसून मोकोकाच्या संदर्भात चर्चा करून त्याच्यावरती कार्यवाही करू.
लक्षवेधी क्रमांक 10.
अध्यक्ष महोदय, मकोका लावत असताना नानासाहेब पटोले आपल्याला माहिती आहे की पहिले 3-4 किमान त्यांच्यावर गुन्हे असावे लागतात. अध्यक्ष महोदय, आता मंत्री महोदयांनी सांगितलं तसं मी स्वतः ह्या केसमध्ये लक्ष घालतो आणि पहिले त्यांच्यावर 4-5 गुन्हे जर असतील तर मकोका लावण्याच्या करता जी पाठीमागची पार्श्वभूमी तयार करायला लागते ती जर झालेली असेल तर मकोका लावण्याच्या बद्दलची पण कारवाई करण्यात येईल.
लक्षवेधी क्रमांक 10. 10 बोला.
तर करीन ना, असेल तर करीन, मी 100% सांगतो, तुम्ही काळजी करू नका. मी काही कुठला गटातटाचा काही बघणार नाही, हे असं आम्ही सहनच करणार नाही आणि त्या पद्धतीची कारवाई करीन. तुम्ही जर 4-5 गुन्हे आहेत ते तुम्हाला माहिती असेल तर त्याची माहिती मला द्या, मी अधिकाऱ्यांना उद्याच बोलवतो, मंत्री महोदयांना बोलवतो आणि पुढची कारवाई करतो.
हो हो.
पनीर, दूध व खव्यामध्ये भेसळ करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची ग्वाही अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी दिली. दूध भेसळीविरोधात शासनाने कठोर पावले उचलली असल्याचेही त्यांनी सांगितले. अगस्ती मंदिर विकासासाठी शासन कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले.
अकोले शहराजवळील अगस्ती ऋषी मंदिराच्या विकासासाठी प्रादेशिक पर्यटन योजना निधीतून 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीतून सभा मंडप आणि संरक्षक भिंतीच्या कामाचे भूमिपूजन झिरवाळ यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार डॉक्टर किरण लहामाटे, नगरविकास विभागाचे उपसचिव विजय चौधरी, अगस्ती ऋषी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष वकील KD Dhumkal व अन्य विश्वस्त, माजी नगराध्यक्ष सोनाली नायकवाडी आदी यावेळी उपस्थित होते. आमदार लहामाटे म्हणाले, नामदार झिरवाळ यांच्या उपाध्यक्षपदाच्या कार्यकाळात अनेक चढ उतार पाहिले. पैसा, भरती, आरक्षण प्रश्न याबाबत त्यांची कामाची इतिहासातील नोंद घ्यावी लागेल. दूध भेसळीचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला तर त्यांचे नाव नेहमी स्मरणात राहील. मंदिराच्या विकासासाठी निधीची कोणतीही कमतरता पडू दिली जाणार नाही, असे आश्वासनही त्यांनी दिले. दूध भेसळीबाबत शासनाने कठोर पावले उचलली असून मुंबई येथील 4 नाके सील करण्यात आले. एकूण 98 टँकर तपासण्यात आले. त्यापैकी काही परत पाठवण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे.